विहान, ऐक. हा माझा ठेका. तू पण माझ्यासोबत वाजव बघ. हो आई. आई, माझा पण एक ठेका आहे बघ. वा, खूप छान. आता मी एक वेगळा ठेका वाजवते. आई, मी आता पायाने ठेका वाजवतो. शाब्बास विहान, तुझा ताल आणि हालचाल एकदम मस्त आहे. आपण उद्या हे मिळून एक गाणं तयार करूया.